नमस्कार शेतकरी मित्रांनो, Unknown farmer 1969 या यूट्यूब चॅनलवर तुमचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आलो आहोत शिमरे ॲग्रो एजन्सी या ठिकाणी आणि शेतकऱ्यांना सिंचनाबद्दल थोडक्यात माहिती देणार आहेत आज शिमरे ॲग्रो एजन्सीचे संचालक उमेश शिमरे. तर आज आपण त्यांच्याशी बातचीत करूया. त्यांचं या व्हिडिओमध्ये आज आपण स्वागत करूया. नमस्कार सर.
नमस्कार, नमस्कार.
ते कृषी पदवीधर आहेत आणि त्याचबरोबर ते शेतकऱ्यांशी विविध माध्यमातून जोडले गेले आहेत. त्यांचे विविध ग्रुप्स, व्हॉट्सॲप ग्रुप्स अशा अनेक माध्यमातून ते शेतकऱ्यांना वेळोवेळी मदत करतात. थोडक्यात त्यांना आपण कृषी मित्र म्हटलं तरी चालेल. तर आपण त्यांच्याशी ठिबक सिंचन, तुषार सिंचन या सगळ्या गोष्टींची माहिती घेणार आहोत. तर मग बघूया, आपण थोडक्यात त्यांच्याबद्दल ऐकून घेऊ आणि मग सुरू करूया. सर, तुमच्याबद्दल थोडक्यात सांगाल?
नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी उमेश शिमरे, मी कृषी पदवीधर आहे. माझं BSc agriculture जे शिक्षण आहे हे 2017ला कंप्लीट झालेलं आहे आणि 2017पासून, 2000 वास्तविक पाहता तसं पाहिलं 2011पासूनच मी शेतकऱ्यांशी जोडल्या गेलेलो आहे आणि 2018पासून मी शेतकऱ्यांच्या सोबत आहेत, समवेत आहेत आणि त्यांचे जे प्रश्न आहेत, वेगवेगळे प्रश्न, स्कीमबद्दल असो किंवा मग पुन्हा किडीबद्दल असो, ठिबक सिंचनबद्दल असो, तुषार सिंचनबद्दल असो, त्याचे प्रकार आहेत काय आहेत, त्या सर्वांची मी इत्यंभूत माहिती शेतकऱ्यांना देत असतो.
सर, आपण सुरू करूया तुषार सिंचनाबद्दल. आता तुषार सिंचनामध्ये वेगवेगळे प्रकार आहेत, त्याबद्दल थोडक्यात तुम्ही शेतकऱ्यांना सांगू शकाल?
शेतकरी बंधूंनो, तुषार सिंचनामध्ये मुख्यतः दोन प्रकार आहेत. म्हणजे तसं एकच प्रकार आहे पण त्याच्यामध्ये दोन प्रकार असतात किंवा 63 mm 2.5 2 इंची म्हणतो आपण त्याला आणि 75 mm स्प्रिंकलर पाईप म्हणजे आपण त्याला 2.5 इंची म्हणतो. असे प्रकार आहेत त्याच्यामध्ये.
तुषार सिंचन आणि ठिबक सिंचन याच्यामध्ये कुठलं शेतकऱ्यांना फायदेशीर आहे?
तुषार सिंचन हे सुद्धा एक चांगलंच आहे शेतकऱ्यांसाठी, पण त्याहीपेक्षा जर शेतकऱ्यांनी जर मायक्रो इरिगेशन म्हणतो आपण त्याला, मायक्रो इरिगेशन म्हणजे ठिबक सिंचन, मायक्रो इरिगेशन तुषार सिंचन सुद्धा येतं आणि ठिबक सिंचन सुद्धा येतं. पण सर्वात बेटर आणि सर्वात चांगलं जर म्हटलं तर ते ठिबक सिंचन, कारण की झाडाच्या मुळाशी जर कोणतं सिंचन पाणी देत असेल तर ते ठिबक सिंचन. म्हणून ठिबक सिंचन माझ्या मते तरी बेटर राहील.
म्हणजे थोडक्यात तुम्हाला असं म्हणायचं आहे की ठिबक सिंचनद्वारे पाण्याची बचत होते.
हो, ठिबक सिंचनद्वारे पाण्याची बचत होते नक्की.
ठिबक सिंचनमध्ये आपण काय काय प्रकार आहे हे सांगू शकाल?
हा ठिबक सिंचन म्हणजे 12 mm मध्ये ठिबक असतं, 16 mm मध्ये असतं, 20 mm मध्ये सुद्धा असतं. आणि त्याच्यामध्ये काही प्रकार आहेत की बा इनलाईन ठिबक सिंचन आणि ऑनलाईन ठिबक सिंचन. आता इनलाईन ठिबक सिंचन जर म्हटलं तर त्या ठिबक सिंचनच्या मध्ये आतमध्ये ड्रिपर असतं.
अच्छा.
आता हे जे ठिबक सिंचन आहे हे आपल्या विदर्भ इरिगेशनचं,
अच्छा.
हे विदर्भ इरिगेशनचं ठिबक सिंचन आहे,
ISI.
ISI.
अच्छा.
ते ह्यामध्ये इनलाईन आहे, याच्यामध्ये आतमध्ये ड्रिपर आहे, म्हणजे तुम्हाला वरतून ड्रिपर लावायची आवश्यकता नाही.
अच्छा.
त्याच्यामुळे हे जे ड्रिपर हे 12 mm आहे, 16 mm आहे, 20 mm मध्ये आहे.
अच्छा.
आणि याचा फायदा असा की बुवा कमीत कमी खर्चामध्ये आपलं हे ठिबक सिंचन टाकल्यानंतर उत्पन्न शेतकऱ्यांना भरघोस येतं.
म्हणजे शेतकऱ्यांनी जर वापरायचं म्हटलं तर तुमचं म्हणणं आहे की ठिबक सिंचन त्यांना जास्त फायदेशीर ठरेल.
हा ठिबक सिंचन फायदेशीर ठरेल म्हणजे ते स्प्रिंकलर सिंचनपेक्षा.
अच्छा. अच्छा अच्छा.
पण स्प्रिंकलर सिंचन अशा ठिकाणी कामात पडतं की ज्या ठिकाणी एखाद्या शेतकऱ्यांनी सोयाबीनची लागवड केलेली आहे किंवा मक्याची लागवड केलेली आहे आणि दुष्काळ पडला, दुष्काळ म्हणतो आपण किंवा पाणी आलं नाही, म्हणजे सलग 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 3-4 दिवस 5-6 दिवस जर पाणी आलं नाही तर मग ते स्प्रिंकलर सिंचननं माझे शेतकरी बंधू पाणी देऊ शकतात.
पाण्याचं थोडक्यात अच्छा अच्छा.
पण स्प्रिंकलर सिंचनचा फायदा असा बी एक किंवा ज्याची जमीन जे उंच आहे, म्हणजे आपण अंडुलेटिंग टोपोग्राफी म्हणतो त्याला, म्हणजे नेमकं त्याचं म्हणजे उतारती जमीन आहे, थोडी खडकाळ आहे, थोडी डोंगरासारखी थोडीशी थोडीशी कशी म्हणजे एकदम प्लेन जमीन नाही, सपाट जमीन नाही, त्या ठिकाणी स्प्रिंकलर सिंचन हे चांगल्या पद्धतीनं कार्यरत आहे.
अच्छा. अच्छा अच्छा. म्हणजे ठिबक सिंचन जर करायचं म्हटलं तर तुम्हाला चांगली जमीन लागेल.
आज ठिबक सिंचन जर करायचं म्हटलं तर जो स्लोप आहे जमिनीचा तो जवळजवळ 3 ते 4%चा स्लोप लागेल,
अच्छा. आणि जे तुषार सिंचन आहे ते कुठल्याही जमिनीसाठी फायदेशीर आहे.
फायदेशीर आहे कुठल्याही जमिनीसाठी.
अच्छा अच्छा. मग आता ह्या ठिबक सिंचनामध्ये कसे कसे काही शेतकऱ्यांसाठी फायद्याच्या गोष्टी आहेत, म्हणजे सबसिडी वगैरे किंवा काही गोष्टी?
आता जे म्हणजे सध्या गव्हर्नमेंटच्या जे स्कीम आहेत त्या स्कीमच्या अंतर्गत शेतकरी बांधवांना 80% पर्यंत सबसिडी आहे, लागू आहे.
अच्छा.
आणि शेतकरी बांधवांनी या सबसिडीचा लाभ हे अवश्य घेतला पाहिजे.
अच्छा.
म्हणजे जवळजवळ जर असं म्हटलं तरी चालेल की बाबा जर 1 लाखाचं जर आपलं ठिबक सिंचनचं टोटल कॉस्ट झाली,
साधारणतः एका एकरासाठी एका ISI कंपनीचं ठिबक किती हजारापर्यंत आहे?
तसं ते कमीत कमी 12 mm, 16 mm जर 20 mm याच्या रेंजमध्ये जर घेतलं तर 32 ते 35 हजारापर्यंत किंवा 35-40 हजारापर्यंत ते एका एकरापर्यंत जातं.
कमीत कमी? अच्छा. सबसिडी कट करून? सबसिडी कट करून?
नाही, सबसिडीकडून सबसिडी तर गव्हर्नमेंट देतं शेतकऱ्यांना, मग शेतकऱ्यांना पूर्ण भरावं लागतं परत.
अच्छा अच्छा. हां.
म्हणजे 80% त्याची रक्कम त्याला वापस येईल.
80% शेतकरी बांधवांना रक्कम वापस येईल.
तुमच्याकडे जे ठिबक आहे, म्हणजे तुम्ही जे म्हणताय की तुमचं जे ब्रँड आहे शिमरे ॲग्रो एजन्सी आणि सोबतच तुमचं जे ठिबक आहे कुठलं विदर्भ ॲग्रो, तर त्याच्या संदर्भात म्हणजे तुमच्याकडून जर नेलं तर काहीतरी म्हणजे कसं बसेल, काय बसेल, त्याची थोडीफार माहिती.
विदर्भ. नाही, विदर्भ.
एक 12 mm, 16 mm ह्या दोनमध्ये.
आता 12 mm जर म्हटलं आपण, 12 mmची नळी आपल्या Vidarbha irrigation system private limited या कंपनीची, उत्कृष्ट कंपनीची आपल्याकडे 12 mmची नळी आहे, 16 mmची नळी आहे, 20 mmची नळी आहे. आणि या 12 mmचं टोटल कॉस्ट जर पकडली आपण तर ते जातं जवळजवळ 35 ते 40 हजारामध्ये. म्हणजे शेतकरी बांधवांना काय पाहिजे नेमकं त्याच्या हिशोबात.
अच्छा.
म्हणजे काही शेतकरी बांधवांना पाईप टोटल जर कॉस्ट पकडली तर त्याची 35 ते 40 हजारापर्यंत त्याची कॉस्ट होतं.
नाही, एखाद्या शेतकऱ्याला काय म्हणता येईल आपल्याला, स्कीम अंतर्गत ते कितीमध्ये पडते? म्हणजे
स्कीम अंतर्गत एखाद्या शेतकऱ्याला जवळजवळ त्याला 12 ते 15 हजारामध्ये, फक्त 12 ते 15 हजारामध्ये ठिबक सिंचन त्याचा लाभ मिळतो.
फक्त 12 ते 15 हजारात होते.
म्हणजे सबसिडी आल्यानंतर गव्हर्नमेंट सबसिडी देतं
म्हणजे सुरुवातीला त्याला हेक्टरी 1 लाख रुपये भरावे लागतात आणि त्याचे 80,000 वापस येतात, असं तुमचं म्हणणं आहे.
असं आमचं. म्हणजे 80% गव्हर्नमेंट सबसिडी देतं.
अच्छा. तुमच्याकडे अनेक काही काही गोष्टी असतील ठिबक संदर्भात किंवा. मित्रांनो, थोडक्यात आपण त्यांच्याकडून ही माहिती घेतली आणि ही सिरीज आपण अशीच चालू ठेवू. याच्यामध्ये ठिबक सिंचन, तुषार सिंचन, त्याचबरोबर वेगवेगळ्या गोष्टी, त्याचे फायदे आणि त्याचबरोबर शेतकऱ्यांनी त्या गोष्टींचं जतन कसं करावं ह्याही गोष्टी पुढे टप्प्याटप्प्याने येतील. तत्पूर्वी हा व्हिडिओ आपण बनवला आहे, त्यासाठी त्यांचे आपल्याला मोलाचे मार्गदर्शन लाभले, त्यांचे आपण इथे आभार मानू. त्याचबरोबर त्यांनी वेळात वेळ काढून आपल्याला मार्गदर्शन केले, त्यासाठी त्यांचे धन्यवाद. मित्रांनो, तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, जेणेकरून असेच व्हिडिओ तुमच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये येतील आणि तुम्हाला वेगवेगळी माहिती वेगवेगळ्या माध्यमातून मिळेल अशीच आशा करतो. धन्यवाद मित्रांनो. धन्यवाद सर.
धन्यवाद, धन्यवाद.